तुळशीला आपण माता मानतो तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूपही मानले जाते म्हणूनच श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजनात तुळशीचा वापर आवर्जून विष्णू भगवंतांचे पूजन केल्याशिवाय अपूर्ण मानले जाते असे म्हणतात की ज्या घरांमध्ये तुळस आणि तिचे पूजन केले जाते त्या घरात दारिद्र प्रवेश करीत नाही देवी लक्ष्मी अशा घरात सदैव निवास करते दररोज संध्याकाळी तुळशी समोर दिवा लावावा तुळशी पुढे दिवा लावल्याने आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते तसेच आपल्या घरात वाईट व नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही परंतु तुळशी पुढे दिवा लावताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे तुळशी पुढे दिवा लावताना काय करावे आणि काय करू नये याविषयी काही नियम सांगितलेले आहेत दररोज संध्याकाळी तुळशी पुढे दिवा लावल्यास आपल्या घरात संपन्नता तर येतेच त्याबरोबरच सुख समृद्धी येते तसेच आरोग्याचीही प्राप्ती होते तुळस लावताना ती आपण कुंडीत किंवा तुळशी वृंदावनात लावतो वृंदावन असेल तर त्यात दिवा लावण्यासाठी एक कप्पा केलेला असतो त्यात दिवा लावल्यास दिव्याला वाराही लागत नाही त्यामुळे दिवा विझत नाही परंतु कुंडीत तुळस असेल तर आपण सर्वात मोठी चूक ही करतो की दिवा डायरेक्ट तू कुंडीतच लावतो कुंडीत दिवा लावल्याने तुळस मातेला चटका लागणे इजा होणे असे प्रकार होऊ शकतात तसेच दिव्याच्या वरच्या बाजूला फांद्या असल्यास त्यांना शेक लागून त्याही जळतात म्हणून तुळशीपुढे दिवा लावायचा असेल तर वृंदावनात लावावा किंवा कुंडीच्या बाहेर ठेवा कुंडीच्या आत दिवा ठेवू नये कुंडीत दिवा ठेवल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती तर होतच नाही त्या उलट आपल्या पापात भर पडते त्याशिवाय दिवा लावताना आपण तेलाचा किंवा तुपाचा आपल्याला जे आवडेल किंवा शक्य होईल तो दिवा लावावा परंतु शक्यतो गायीच्या शुद्ध तुपाचा दिवा लावल्यास त्याचे जास्त फायदे आपल्याला होतात तुळशी पुढे दिवा लावताना त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकावेत म्हणजेच तांदळाचे आसन करावे आणि त्यावर दिवा ठेवावा सरळ खाली दिवा ठेवू नये कारण दिव्याला आसन दिल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात प्रवेश करते आसन न देता दिवा लावल्यास तो दिवा अपूर्ण मानला जातो संध्याकाळी तुळशी पुढे दिवा लावल्यास संध्याकाळी फिरणारे बारीक बारीक जीव जंतू कीटक त्या दिव्याकडे आकर्षित होतात उजेडाकडे आकर्षित होतात आणि तेथेच नष्ट होतात घरात प्रवेश करीत नाहीत यामुळे या, या कीटकांपासून आणि जीवजंतूंपासूनही आपले संरक्षण होते. तुळशीपुढे दिवा लावताना त्या दिव्यात कोणकोणत्या वस्तू टाकाव्यात ते आता आपण जाणून घेऊया. तुळशीपुढे दिवा लावताना कोणत्याही धातूचा दिवा असेल तरीही चाले परंतु तो दिवा दररोज घासून पुसून स्वच्छ करावा आणि त्यानंतरच त्या दिव्याचा वापर करावा. जर मातीचा दिवा वापरत असाल तर तो दिवा दररोज नवीन असावा. एकदा वापरलेला मातीचा दिवा पुन्हा दुसऱ्यांदा वापरू नये तसेच कणकेचा दिवा लावत असाल तर तोही दररोज नवीन बनवून घ्यावा तुळशी पुढे दिवा लावताना त्यात गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा त्यात कापसाची वात न टाकता लाल पिवळ्या रंगाच्या दोऱ्याची वात टाकावी तसेच त्या दिव्यात दोन वेलची दोन लवंगा आणि दोन तीन थेंब अत्तर टाकावे वेलची लक्ष्मीवर्धक आहे वेलचीमुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते दिव्यामध्ये लाल दोऱ्याचा वापर करणे यामुळे ही देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आपल्याकडे विविध मार्गांनी पैसा घेऊ लागतो दिव्यात लवंगा टाकल्यास आपल्या आसपासची सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते आणि अत्तराच्या सुगंधाने देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते म्हणून जर शक्य झाले तर गुलाबाचे अत्तर दिव्यात टाकावे गुलाबाचे अत्तर नसेल तर इतर अत्तर वापरले तरीही चालेल अशा प्रकारे दिवा तयार करून आपण जर तुळशी पुढे देवी लक्ष्मीची कृपा होईल देवी लक्ष्मी, लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात धनसंपत्ती आणि वैभवाचे वेगाने आगमन होईल हा उपाय खूपच प्रभावी आहे त्याशिवाय दररोज करण्यासाठी अगदी सोपा आहे म्हणून दररोज नित्य नेमाने हा उपाय करून आपण आपल्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणींपासून सुटका मिळवून आणि ऐश्वर्याची प्राप्ती करू शकतो आता आपण जाणून घेऊयात की की दिवा नेमका कोणत्या वेळी लावावा दररोज पुढे दिवा लावताना किंवा तुळशी पुढे दिवा लावताना जी सूर्यास्ताची वेळ असते ज्यावेळी सूर्य अगदी लाल बुंद असतो त्या वेळी म्हणजेच सूर्यास्त होण्याच्या दोन पाच मिनिटे आधी देवघरात किंवा तुळशीपुढे दिवा लावावा हा उपाय आपल्याला कमीत कमी, कमी एकवीस दिवस सलग करायचा आहे यामुळे आपल्याला याचा प्रभाव जाणवेल देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल आणि आपण धनसंपत्ती आणि सुख संपन्नतेने परिपूर्ण होऊ मित्रांनो आता आपल्या लक्षात आलेच असेल की तुळशीपुढे दिवा लावताना कोणकोणते नियम पाळावेत काय करावे आणि काय करून येते व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद